हार्दिक स्वागत आहे. आमदार महाराष्ट्रातील फेमस आमदार जे टॉप थ्री टॉप फोर मध्ये आहेत, शांतारामजी मोरे, सर्वाधिक निधी त्यांनी आणला. खेडेगावपासून अगदी वाडा मनोर रस्त्याच्या अनेक वेळा कित्येक आंदोलनात ते आले आहेत. शेवटी आता आमदारच म्हणतायत की मला सुद्धा रस्त्यावर बसावं लागेल कारण लोकांसमोर. कुठेतरी पीडब्ल्यूडी खातं हे मात्र कमी पडेल का जेव्हा आमदार रस्त्यावर बसतील तेव्हा?
की
क्लोज घे जरा आवाज नाही.
दाखवलीपासून ते मनोरपर्यंत हा जो रस्ता आहे हा सार्वजनिक बांधकाम विभाग पालघरकडे प्री वर्ग झाला आहे.
पाच महिन्यापूर्वी
त्याच्यानुसार आपण ते कामाचं अंदाजपत्रक तयार करून हा भाग ठाण्याचा भाग आणि पालघरचा भाग असं एकत्रित टेंडर ठाणेवाल्यांनी काढलेला आहे.
इकडे कॅमेरा इकडे.
त्याच्या टेक्निकल ओपनिंग झालेली आहे, फायनान्शियल ओपनिंग एक दोन दिवसात होणार आहे. त्याच्यानुसार नवीन जो ठेकेदार आहे त्याच्याकडनं ते कॉन्क्रीटचं पूर्ण काम करण्यात येईल.
कॉन्क्रीट रस्ता होईल, परंतु लोकांची मुख्य समस्या जी सोशल मीडियावर जास्त व्हायरल होते, खड्डे खड्डे खड्ड्यात रस्ता, खड्ड्यांतून मुक्तता. रस्ता व्हायला मागच्या वेळेस I think Popat Chavan साहेब म्हणाले की तीन साडेतीन वर्ष लागतील कॉन्क्रीट रस्ता पूर्ण व्हायला. तर परंतु तोपर्यंत खड्ड्यांचं काय? भिवंडी ते अंबाडी, गीते साहेब म्हणतात एकोणतीस लाख रुपये खड्ड्यांसाठी आहेत. अंबाडी ते मनोर किती निधी आहे? पोपट साहेब बोलले होते की ऐंशी लाख रुपये आहेत. ऐंशी लाखामध्ये अंबाडी ते मनोर पर्यंत खड्डे भरले जातील का?
सध्या ऐंशी लाखामध्ये प्रोव्हिजन एवढंच करतोय की रस्ता हा मोटरेबल राहील, कारण की असं आहे की नवीन जे टेंडर निघणार आहे त्या टेंडरच्या ठेकेदाराला हा रस्ता हँडओव्हर केला जाईल आणि त्याच्यानंतर तो काम करेल. म्हणून आता सध्या तोपर्यंत खड्डे जे आहेत ते आपण दररोज लेवलिंग करून भरत राहणार आहात.
तोपर्यंत खड्डेच राहतील. खड्ड्यांकरिता निधी किती आहे?
खड्ड्यांकरता ऐंशी लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे, तो आता ऑपरेट करतो आहे आपण. पण जोपर्यंत नवीन एजन्सी आली तोपर्यंत हे काम आपल्याला करायला लागणार आहे.
ऐंशी लाखामध्ये किती किलोमीटर खड्डे भरले जातील? तुमचा अंदाज, तुमचा अभ्यास.
नाही, दोन गोष्टी आहेत त्याच्यात की आता एकदा नवीन टेंडर मंजूर झाल्यानंतर सध्या आम्हाला फक्त रस्ता मोटरेबल ठेवायचा एवढाच उद्देश आहे.
तरी पण आता मला सांगा, पुढचा निधी यायला जम कमीत कमी दोन अडीच तीन महिने जातील खड्ड्यांकरिता.
जसं ही टेंडरची वर्क ऑर्डर दिली गेली ठाण्यावाल ठाणेवाल्यांकडे टेंडर वर्क ऑर्डर जर दिली ना आपण, तर तो त्याच्याकडनं हँडओव्हर करून तो लगेच तो त्याच्या दररोजचा मेंटेनन्स सुरू करेल.
खड्डे भरले जातील किती महिन्यात, किती दिवसात?
हो, नाही नाही माझं तेच म्हणणं आहे की नवीन ठेकेदार आल्यानंतर त्याला हे रस्ता मेंटेन करायला लावू आपण आणि बायोमेट्रिक जे ओरिजिनल जे काम आहे कॉन्क्रीटचं ते पण त्याला सुरू करायला लावू.
जिल्ह्याचे बांधकाम अधिकारी म्हणून तुमच्याकडे अभ्यास आहे, तुम्हाला पूर्णपणे अनुभव आहे. साधारणतः अंबाडी ते मनोर खड्डे भरण्यासाठी किती कालावधी जाईल? महिना, दोन महिने, चार महिने?
मी तेच तुम्हाला सांगतोय ना की आपल्याला रस्ता हा नवीन ठेकेदाराकडनं हँडओव्हर करायला लागेल, त्याच्याकडनं प्लॅनिंग यायला लागेल, नवीन टेंडर यायला.
त्याला किती वेळ लागेल? तेच
मी ठाणेवाल्यांशीच बोलतोय, ठाणेवाले आज फायनान्शियल ओपन करतायत, ते नंतर टेंडर ओपन झाल्यानंतर ते वर्कआउट होईल. मुद्दा सांगायचा असा आहे की जोपर्यंत आपल्याला ते सिस्टमॅटिक काम करायला लागणार आहे की पहिले जे मोठे खराब पॅचेस आहे दोन दोनशे मीटर, चारशे मीटर, अठराशे मीटर, त्याचे पहिले कॉन्क्रीट घेऊया, तोपर्यंत इतर ठिकाणी मेंटेन आणि मोटरेबल रस्ता राहील का पाहूया. Thank you.
नक्कीच या ठिकाणी संदीपजी पाटील पीडब्ल्यू खात्याचे अधिकारी या जिल्ह्याचे एक मोठे व्यक्तिमत्व आपल्यासमोर जोडले होते. मशालची बोलतात, त्यांनी म्हटलंय की आम्ही चर्चा करतो, आम्ही मिटिंग करणार आहोत, त्यानंतर ठरवलं जाईल, पण खड्डे किती महिन्या किती दिवसात भरले जातील हे मात्र होत नाही. कुठल्या कंपनीकडे हँडओव्हर दिलं जाईल, आतापर्यंत चर्चा चर्चा आणि चर्चा, परंतु खड्ड्यातून मुक्तता नागरिकांची कधी होणार? पाहत रहा, ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सुरजपाटील.